तुम्ही जेव्हा माध्यमकर्मी सगळ्यांच्या समोर जाता तेव्हा मीडियाला कसला टी आर पी आहे हे बघण्याच्या पलीकडे एखाद्या चळवळीच्या मागे प्रामाणिकपणे कुठला माणूस उभा राहतो याचा पण माध्यमातल्या मित्रांनी गांभीर्याने विचार करावा अशी मी विनंती करतो. फार कमी लोकांना हे सांगता येईल, कारण गरिबांच्या मुलांनी मराठी शाळेत जायचं आणि धनाढ्यांच्या मुलांनी C B S E I C S E बोर्डाच्या शाळेत जायचं, या प्रकारची वर्गीय आणि सांस्कृतिक लबाडी महाराष्ट्रात गेली चाळीस वर्ष सर्व पक्षांची चालू आहे. तुमच्या पक्षाचा प्रांताध्यक्ष या लबाडीला अपवाद आहे, ही तुमच्या पक्षाच्या दृष्टीनं अभिमानास्पद गोष्ट आहे असं मी मानतो. माननीय हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेस पक्षाचे इथले सर नका ना तुम्ही नका, काँग्रेस पक्षाचे इथले सगळे पदाधिकारी, मला इतर कारणांनी ओळखणारे आमचे <clears throat> मित्र, आमच्या विद्यापीठाचे माजी कुलसचिव दिनेश कांबळे, मराठीच्या चळवळीतला माझा मित्र गोवर्धन देशमुख आणि काँग्रेस पक्षातल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावरचा हा माझा दुसरा कार्यक्रम आहे. <clears throat> म्हणजे मी हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या बरोबर गेल्या काही दिवसांमध्ये इतक्यांदा दिसतोय की लोकांना मी काँग्रेसमध्ये आलेलो आहे का काय असं वाटतं आहे. हां, पण अजिबात घाबरू नका, मी काँग्रेस पक्षात आलेलो नाही आहे. हा दो दुसरा प्रसंग आहे माझा काँग्रेस पक्षाच्या बरोबरचा. पहिला दोन हजार दहा साली ज्यावेळेला मराठी भाषेचा विभाग आम्ही स्थापन करून घेतला तेव्हा अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते आणि एका कार्यक्रमात त्यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. आता अशोक चव्हाणांची आठवण काढणं तुम्हा लोकांना फार आवडणार नाही, कारण ते शांत झोपेसाठी भाजप पक्षामध्ये गेलेले आहेत. हां, आणि नाही नाही काहीच हरकत नाही, फक्त मला इथं खूप गर्दी दिसली आणि मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, मला राजकीय पक्ष कसे ऑपरेट करतात थोडंफार माहिती आहे आणि हर्षवर्धन सपकाळ साहेबांचं खूप मोठं जंगी स्वागत तुम्ही इथं केलं. काँग्रेस पक्षाला बऱ्याच काळाने सरंजामदार नसलेला अशा प्रकारचा प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे आणि त्यामुळे मला त्यांची जास्त काळजी वाटते की काँग्रेस पक्षातले जे तुमचे बडी भेंड आहेत ती शहाण्या माणसाला जास्त काळ एका जागेवर जगू देतील का ह्याच्याबद्दल मला शंका आहे. आणि इथे खूप माणसं मला दिसत आहेत, उभी पण आहेत माणसं, जी उभी आहेत ती जास्त प्रेमाने उभी आहेत असं मी मानतो, कारण ज्यांनी खुर्च्या पटकन बळकावल्यात ते लगेच हलू शकतात, पण उभे राहिलेल्या लोकांना हलता येत नाही.
तर मला तुम्हाला विनंती एवढी करायची आहे माझ्या भाषणाच्या विषयाव्यतिरिक्त, जेव्हा निवडणुका येतील तेव्हा पण तुम्ही याच पक्षात राहाल याची खात्री ठेवा. नाहीतर थोड्या दिवसांनी कोणतरी प्रताप सरनाईकांच्या खांद्यावर हात ठेवून हिंदी बोलायला जाईल आणि कुणाकडे तरी शिंदे साहेबांच्याकडच्या पिशव्या रिकाम्या झाल्या तर इथली माणसं तिकडे सरकतील. कोणाला तरी अचानक विकास व्हावा असं वाटायला लागेल मीरा भाईंदरचा, कारण खड्डे खूप आहेत तुमच्या शहरामध्ये. तर असं प-, प-, प्रदेशाध्यक्ष प्रांताध्यक्ष आपल्या गावात आल्यावर छान वागायचं आणि त्यांची पाठ वळली की भाजपवाल्यांना कॉल करायचे, असा नवा जो काँग्रेसवाद आलाय त्याच्यात आपण कृपया पडू नका. एका बऱ्या पक्षात तुम्ही आहात. जो पक्ष आज पाशवी बहुमताने सत्तेवर आहे तो काही अमरपट्टा लावून आलेला नाही, तो जाणार आज ना उद्या. जेवढी त्यांची पापं वेगाने वाढतील, जेवढे ते पक्ष वेगाने फोडतील, जेवढी त्यांची माणसं विकत घेण्याचा वेग वाढेल, तेवढा कधी ना कधीतरी माणसांचा विकला जाण्याचा वेग संपणार आहे. त्यामुळे तुमच्यातले जे लोक शहाणे आहेत, आणि त्या शहाण्या लोकांमध्ये मराठी पण लोक आहेत, बिगर मराठी पण लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना आवाहन करण्यासाठी मी इथे आलो आहे. मी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वयक समितीचा निमंत्रक आहे. तिसरी भाषा ज्या वेळेला महाराष्ट्र सरकारने सक्तीची केली त्यावेळेला आम्ही सगळ्या वीस पंचवीस संघटनांनी मिळून आंदोलन केलं आणि ते आंदोलन तिसऱ्या भाषेच्या सक्तीसाठी सक्तीच्या विरोधात होतं, पण ते हिंदीच्या विरोधातलं आंदोलन झालं, कारण सरकारला पुढल्या दरवाजाने, मागल्या दरवाजाने, मधल्या दरवाजाने फक्त हिंदीच आणायची होती आणि हिंदीच आणायची आहे. त्यांना का हिंदी आणायची आहे? कारण गोळवलकरांच्या बंच ऑफ थॉट्समध्ये एक देश, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म याचा उल्लेख आहे. तुम्ही सगळे काँग्रेसचे लोक आहात, तुम्ही नेहरूंचं नाव सांगत असणार, तुम्ही गांधींचं नाव सांगाल. काँग्रेसवाल्या मंडळींना मला मुझफ्फरभाईंच्या मार्फत विनंती करायची आहे, कुठल्याही कार्यक्रमात पुढे पाहुण्यांना द्र पुष्पगुच्छ देऊ नका, पुस्तकं द्या. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाचण्याची फार गरज आहे. काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते स्वतःची व्हिजिटिंग कार्ड तरी वाचतात का नाही याच्याबद्दल मला शंका आहे. तर स्वतःची पण व्हिजिटिंग कार्ड वाचा, पुस्तकं पण वाचा, तुमचे प्रांताध्यक्ष युट्यूबवर जे बोलतात ते पण वाचा, कारण खूप मागे कुठल्या तरी शहाण्या माणसाने वाचाल तर वाचाल असं म्हटलेलं आहे, ते काँग्रेसवाल्यांसाठी सुद्धा आहे. एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हे आंदोलन सुरू झाल्यानंतर या सरकारने लबाडी करून आम्ही हिंदीची सक्ती करतच नाही आहोत असं म्हटलं. मग सोळा एप्रिलला एक जी आर आला, सतरा जूनला एक जी आर आला. हे दोन्ही जी आर एकोणतीस जूनच्या संध्याकाळी रद्द झाले. एकोणतीस जूनला जी प्रतिकात्मक होळी झाली त्या प्रतिकात्मक होळीच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला उद्धव ठाकरे साहेब दिसले असतील, पण तिथे हर्षवर्धन सपकाळ साहेब पण होते आणि ते फक्त एकोणतीसला नव्हते, ते सात जुलैच्या धरणे आंदोलनात पण आमच्या बरोबर होते. हे मी का सांगतोय, हे मी माध्यमातल्या मित्रांना सांगतो आहे की तुम-, तुम्ही जेव्हा लोकांचे फोटो घेता, तुम्ही जेव्हा माध्यमकर्मी सगळ्यांच्या समोर जाता तेव्हा मीडियाला कसला टी आर पी आहे हे बघण्याच्या पलीकडे एखाद्या चळवळीच्या मागे प्रामाणिकपणे कुठला माणूस उभा राहतो याचा पण माध्यमातल्या मित्रांनी गांभीर्याने विचार करावा अशी मी विनंती करतो. हर्षवर्धन सपकाळ साहेबांना आम्ही भेटलो, आमचा अजिबात परिचय नव्हता त्यांच्याशी. धनंजय शिंदे नावाचा आमचा मित्र आहे, त्यानं ही सगळी भेट घडवून दिली आणि त्यानंतरच्या भेटीमध्ये ते पहिल्यांदा आम्हाला काय म्हणाले, चिन्मयी सुमित अभिनेत्री जे आमच्याबरोबर काम करतात त्यांना ते म्हणाले की माझी दोन्ही मुलं मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकलेली आहेत. आज महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी, दोन्ही सेना, मनसे, भाजप यातल्या किती पुढाऱ्यांना हे सांगता येईल की आमची मुलं मराठी माध्यमात शिकलेली आहेत? फार कमी लोकांना हे सांगता येईल, कारण गरिबांच्या मुलांनी मराठी शाळेत जायचं आणि धनाढ्यांच्या मुलांनी सीबीएसई, आयसीएसई बोर्डाच्या शाळेत जायचं. या प्रकारची वर्गीय आणि सांस्कृतिक लबाडी महाराष्ट्रात गेली चाळीस वर्ष सर्व पक्षांची चालू आहे. तुमच्या पक्षाचा प्रांताध्यक्ष या लबाडीला अपवाद आहे, ही तुमच्या पक्षाच्या दृष्टीनं अभिमानास्पद गोष्ट आहे असं मी मानतो. आणि म्हणून ते केवळ प्रतिकात्मकरित्या आमच्याबरोबर राहिले नाहीत, तर प्रत्यक्षात आले, चळवळीमध्ये सहभागी झाले आणि आजही आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे आज मी काँग्रेस पक्षावरच्या प्रेमापोटी कमी आणि यांच्या मैत्रीपोटी जास्त आलेलो आहे. आता एखादा माणूस प्रांताध्यक्ष असतो त्यावेळेला त्याला अचानक शेकडो मित्रमैत्रिणी मिळतात, कारण अनेक लोकांना त्यांच्याबरोबर फोटो काढण्यामध्ये रस आहे. पण आम्ही मराठीची चळवळ करणारे लोक एवढे परिघावरचे आहोत की आम्हाला अशा प्रकारचा माणूस सत्तेत असो किंवा नसो तो आमचा मित्रच राहणार आहे, कारण तो समान धर्म आहे, सारखा विचार करणारा माणूस आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला मी खात्री देतो, तुम्ही उद्या प्रांताध्यक्ष असाल नसाल, मंत्री व्हाल असाल नसाल, तुम्ही आमचे मित्र राहाल, कारण मराठी शाळा हा तुम्हाला आणि आम्हाला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
इथे जे मीरा भाईंदरमध्ये झालं आणि इथे व्यापाऱ्यांनी आंदोलन केलं, इथे मराठी लोकांचा मोठा मोर्चा आला, या सगळ्यातला जो कळीचा नारद आहे तो तुमचा नरेंद्र मेहता, बरोबर आहे? बरोबर आहे? बोलायचं आहे ना त्याच्याबद्दल का नाही बोलायचं आहे? हा हा जो तुमचा कळीचा नारद आहे याने एक मोर्चा घडवून आणला, दुसरा मोर्चा दडपला आणि व्यापाऱ्यांना भडकवलं. त्या एका माणसाच्या, एका दुकानदाराच्या कानफटीत मनसेच्या लोकांनी मारलं. आपण तत्वतः हे मान्य करूया की अशा पद्धतीची मारहाण गैर आहे, पण तो प्रसंग घडण्याच्या अगोदर त्या माणसाचं जे बोलणं आहे ते त्रासाचं होतं, याचा आपण काही विचार करणार की नाही, तोही विचार केला पाहिजे. आणि मराठी माणसाचा उचललेला हात दिसतो, पण जैन गुजराती मारवाड्यांपैकी इथे जे चांगलं बोललेले जैन गुजराती मारवाडी आहेत त्यांना मी वगळतोय, ते सोडून बाकी प्रत्येक इमारतीमध्ये देरासर घुसवणारे मराठी लोक नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना इमारतीत घरं न देणारे जे जैन गुजराती मारवाडी आहेत त्यांच्या भांडवलावर आधारित हिंसेचा आपण काय करणार आहोत? मराठी माणसाचा उचललेला हात तुम्हाला दिसतो, अदानी अंबानीचा न उचललेला हात आपल्याला कधी दिसणार आहे? अदानी अंबानीची जी हिंसा आहे ती कोट्यवधी अब्जावधी रुपयांची हिंसा आहे. आणि म्हणून मराठी लोकांचा संताप तीस चाळीस पन्नास वर्ष साठलेला राग आहे. शिवसेना आणि मनसे असं मानतात की ते त्या रागाचे वाहक आहेत. मी भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे, आम्ही त्यांनाही सांगतो की तुम्ही मराठी माणसांचं जेवढं ये अपेक्षित फायदा करायला पाहिजे होता तेवढा केलेला नाही. मराठी माणसाला रोजगार मिळाला पाहिजे, त्याची ज्ञानाची भाषा मराठी झाली पाहिजे आणि मराठी माणसाची भांडवली ताकद उभी राहिली पाहिजे. हे जर उभं राहायला हवं असेल तर मराठी माणूस काँग्रेसमध्ये आहे ना, मराठी माणूस भाजपमध्ये पण आहे. म्हणजे सेना आणि मनसेच्याच मराठी माणसांचं मराठीवर प्रेम आहे असं नाही, सगळीकडच्या मराठी माणसांचं मराठीवर प्रेम असेल, ते प्रेम व्यक्त करण्याचे मार्ग वेगळे आहेत. सेना मनसेच्या लोकांचा मार्ग आक्रमक आहे, काँग्रेसच्या लोकांचा मार्ग अहिंसक पद्धतीचा असू शकेल, पण मराठीवर प्रेमच नाही अशा प्रकारची धारणा कधी निर्माण होते? ज्या वेळेला आपण उत्तर भारतातल्या गायपट्ट्याच्या संस्कृतीचे वाहक होतो आणि महाराष्ट्र धर्म मराठी कारण पूर्ण विसरतो, त्यावेळेला आपण उत्तर भारतातल्या गायपट्ट्याचे गुलाम होतो. भाजप आणि संघ हे गायपट्ट्याच्या हिंदूवाद हिंदुत्ववादाच्या सांस्कृतिक लढाईचं हत्यार आहे आणि म्हणून त्यांना इथं मराठीवाद नको, इथं मराठी भाषा नको आणि एक मोनोलिथिक, एक देश एक धर्म एक भाषा या प्रकारचा एक साची राष्ट्रवाद त्यांना हवाय.
आता इथे दोन मोर्चे निघाले, एक मोर्चा काढायला पुढाकार दिला गेला, दुसरा मोर्चा थांबवला गेला. मला तुम्हाला सांगायचं, विशेषतः मला अल्पसंख्याक समाजातल्या लोकांना सांगायचंय, मुसलमान राहतात, ख्रिश्चन राहतात, महाराष्ट्रातला जो कोकणी मुसलमान आहे तो मराठी आहे, जो दखनी मुसलमान आहे तो मराठी आहे. इथे मीरा रोडमधनं इतर ठिकाणाहून अनेक मुस्लिम स्त्रियांची मनोगत मी त्या मोर्चाच्या दिवशी पाहिली, त्या मुस्लिम स्त्रिया मराठीमधनं बोललेल्या आहेत. म्हणजे इथला जो मुसलमान आहे तो जर इथल्या भाषेचा आदर करत असेल तर तो महाराष्ट्राच्या भूमीशी जोडला गेलेला मुसलमान आहे, त्याला तुम्हाला वेगळं नाही करता येणार. आणि म्हणून इथला ख्रिश्चन जो आहे वसईचा, ज्याच्या चर्चमध्ये मराठी भाषेचा वापर होतो तो मराठी आहे. पण जो माणूस आडनावाने मराठी आहे पण त्याच्या मुलांना मराठी बोलता येत नाही, त्याच्या घरात मराठी व्यवहार होत नाही, असा आडनावाने मराठी असलेला माणूस काही कामाचा नाही. आडनावाने मराठी असलेल्या माणसापेक्षा दैनंदिन व्यवहारात चांगले मराठी वापरून आपल्या मुलांपर्यंत मराठी नेणारे अमराठी काही वेळेला आपल्याला जास्त प्रामाणिक वाटतील. हा एक विचार या शहरात आपण केला पाहिजे. एक मोठा धोका मी तुम्हाला सांगतो, आता राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे, आज अजून जनसुरक्षा कायदा राज्यपालांपर्यंत गेलेला नाही, तो जाईल. जनसुरक्षा कायदा राज्यपालांकडे गेल्यानंतर आता जे पोलीस बाहेर आहेत तेच काही महिन्यानंतर या बैठकीत माओवादी घुसलेत का काय हे बघायला येतील आणि तुमच्यातल्या काही लोकांना आमच्या सकट तुरुंगाची हवा खायला लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे यानंतरच्या काळात ज्यांना काँग्रेसवर प्रेम करायचं आहे, ज्यांना महाराष्ट्रावर प्रेम करायचं आहे, ज्यांना मराठी भाषेवर प्रेम करायचं आहे, त्यांनी पुढच्या पाच वर्षात कधीतरी आपल्याला तुरुंगाची हवा खाऊन संजय राऊतांप्रमाणे नरकातला स्वर्ग बघण्याची संधी मिळेल याच्याबद्दलची खात्री बाळगली पाहिजे. अशा प्रकारचं राक्षसी बहुमत असलेले लोक या राज्यात सत्तेवर आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सगळे जे मराठी, गैर मराठी सगळे जे लोक आहोत, महाराष्ट्रावर प्रेम करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. जर आपल्यातले काही लोक महाराष्ट्रावर प्रेम करताना मागे पडत असतील, जर आपल्यातले काही लोक महाराष्ट्राच्या पलीकडचा इंटरेस्ट आपला मानत असतील तर त्याचा पुन्हा फेरविचार केला पाहिजे. आणि तिसऱ्या भाषेची सक्ती जी सरकारने आता दोन जी आर मागे घेऊन मागे घेतली आहे ती त्यांना मागेच घ्यावी लागेल. नरेंद्र जाधवांच्या समितीनं काही जरी म्हटलं तरी सुद्धा नरेंद्र जाधवांची समिती काहीही अहवाल दिला तरी आम्ही ते मान्य करणार नाही. नरेंद्र जाधवांना त्यांचा अहवाल गुंडाळूनच ठेवायला लागणार आहे. आणि नरेंद्र जाधव हे दलित समाजातले आहेत म्हणून ते भाजपच्या मांडीवर आहेत, म्हणून ते संघाच्या मांडीवर आहेत. अशा प्रकारचे निष्ठा बदलणारे बहुजन सुद्धा ओळखून ओळखून आयडेंटिफाय केले पाहिजेत आणि नेम अँड शेम केले पाहिजेत. आणि या प्रकारचं भाषाकारण, या प्रकारचं राजकारण जर मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी उभं राहिलं तर कदाचित ते अधिक चांगलं होईल. शेवटचे दोन मुद्दे सांगतो आणि मी थांबतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या मुंबईबद्दल फक्त बोलत नाहीत, ते एम एम आर बद्दल बोलतात. एम एम आर पालघर पासून रायगड पासून कर्जत पर्यंत आहे. हा साडेतीन पावणे चार कोटी लोकसंख्येचा प्रदेश आहे. या साडेतीन पावणे चार कोटी लोकसंख्येमध्ये उत्तर भारतीयांचं प्रमाण लक्षणीय आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, उत्तर भारतीयांच्या बद्दल मराठी माणसांच्या मनामध्ये अचानक राग का उफाळून येतो? तुम्ही विस्थापित होऊन स्थलांतरित होऊन महाराष्ट्रात आल्यानंतर हिंदी राष्ट्राची भाषा आहे असं खोटं तुम्ही मराठी लोकांना सांगता आणि मराठी माणसांची एक किमान अपेक्षा असते संवादाची, ती पण अपेक्षा पूर्ण होत नसेल तर कोणत्याही समुदायाला संताप येऊ शकतो. मराठी समाज खूपच अकोमोडेटिव्ह आहे. तुम्ही कर्नाटकात बघा, तुम्ही तमिळनाडूत बघा, तुम्ही केरळमध्ये बघा, लोक अत्यंत आक्रमक आहेत. खरा धोका एम एम आरचं वेगळं राज्य होण्याचा आहे. एम एम आरचं जर वेगळं राज्य झालं तर मराठी माणसांची फरफट होईलच, पण इथे जो गरीब वंचित माणूस देशाच्या इतर भागांमधनं आलेला आहे त्यांची पण फरफट होईल. आणि म्हणून ह्या धोका महाराष्ट्राचे तुकडे होण्याचा हा धोका हिंदी सक्तीच्या पोटात आहे. ज्यांना हे कळले त्यांनी ते अधिक लोकांना सांगितलं पाहिजे, ज्यांना ते कळलेलं नाही त्यांनी मराठी माणसांच्या खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे. कारण एम एम आरचं राज्य मराठी माणसांचं रक्त सांडल्याशिवाय निर्माण करता येणार नाही यांना. ते फक्त मराठी माणसांचं रक्त नसेल, इथे महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या बिगर मराठी माणसांना पण आपलं रक्त सांडावं लागेल जर महाराष्ट्र तुम्हाला आपला वाटत असेल तर. तुम्हाला असं वाटेल की हा माणूस प्राध्यापक आहे, हा माणूस एका समितीचा निमंत्रक आहे, तर हा राजकीय भूमिका कशी मांडतो? मी तुम्हाला सांगतो, भाषेचं काम करणारी प्रत्येक भूमिका राजकीयच असते. मराठीवर प्रेम करा ही राजकीय भूमिका आहे, मराठीला कचऱ्याच्या डब्यात टाका ही पण राजकीय भूमिका आहे, आणि महाराष्ट्र माझा आहे ही सर्वोच्च राजकीय भूमिका आहे. या सर्वोच्च राजकीय भूमिकेच्या पोटातनं जर तुम्ही सगळे एकत्र आलात, एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आलात आणि काही एक बरं Congress पक्षाकडनं हो. हिंदी सक्तीला असलेला जो विरोध आहे आणि मराठीचा आग्रह याच्याबद्दल खूप व्हिडिओजमधनं मी अनेक ठिकाणी बोललोय, तुमच्यातल्या काही लोकांनी कदाचित पाहिलं असेल. खूप लोक आम्हाला विचारतात हिंदीला तुमचा विरोध काय? आम्ही त्यांना सांगतो तिसऱ्या भाषेला विरोध आहे. सरकार काय म्हणतं, सोळा एप्रिलच्या जी आर मध्ये हिंदी अनिवार्य आहे. सतरा जूनच्या जी आर मध्ये सरकार काय म्हणतं, हिंदी ही सर्वसाधारणपणे वापरली जाणारी भाषा असेल, पण जिथे एका इयत्तेतली वीस पेक्षा जास्त मुलं दुसरा विषय मागतील, दुसरी भाषा मागतील, तिथे ती भाषा दिली जाईल आणि गरज पडल्यास ती ऑनलाईन दिली जाईल. आता तुम्ही बघा, हिंदी सर्वसाधारण असेल, पहिली भाषा कधी शिकावी, दुसरी भाषा कधी शिकावी, तिसरी भाषा कशी शिकावी, याचे भाषाशास्त्रीय, शिक्षणशास्त्रीय, मानसशास्त्रीय संकेत आहेत. पहिलीमध्ये पहिली भाषा, पाचवी सहावीमध्ये दुसरी भाषा, आठवीमध्ये तिसरी भाषा. आता बीजेपीवाले लोक काय म्हणतात, तुम्ही इंग्लिशला का नाही विरोध केला? आमच्यासारख्या लोकांनी इंग्लिशला पण विरोध केला होता. आम्ही तेव्हा रामकृष्ण मोऱ्यांशी पण भांडलो होतो, पण रामकृष्ण मोऱ्यांनी त्यावेळेला भाषेच्या प्रश्नाला जातीचा रंग दिला आणि ते म्हणाले की ब्राह्मणांची मुलं इंग्रजी शिकतात, बहुजनांची मुलं मराठी शिकतात, म्हणून आम्हाला इंग्रजी सक्तीचं केलं पाहिजे. रामकृष्ण मोरे आता हयात नाही आहेत, पण त्यांच्या एका गंभीर चुकीची फळं महाराष्ट्राला भोगावी लागत आहेत. पण आम्ही त्यांच्याशी पण भांडलो होतो. आता एकदा ती चूक झाली म्हणून आता दुसरी चूक करावी असं नाही. मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा एका वेळेला जर शिकवल्या गेल्या तर दोन्ही भाषांचं व्याकरण सारखं पण आहे, वेगळं पण आहे, साधर्म्य पण आहे, वैधर्म्य पण आहे. साधं वाक्य सांगतो मी, तुम्ही सिरियल मालिका बघत असाल, अनेक मालिकांमध्ये मी तुझी मदत करतो असं वाक्य येतं. हे वाक्य मराठी नाहीये. मैं तुम्हारी मदत करता हूं याचा हा अनुवाद आहे. मी तुला मदत करतो हे मराठी वाक्य आहे. आता आपल्याला मी तुझी मदत करतो हे वाक्य इतकं मराठी वाटतं याचं कारण दोन भाषांच्या मिश्रणामध्ये जी भाषा जास्त माणसं बोलतात त्या भाषेचा प्रभाव कमी भाषा जे लोक बोलतात त्यांच्या भाषेवर पडतो. आणि म्हणून जर आपली मुलं पहिलीपासून हिंदी शिकली पुढची दहा वर्ष तर हिंदीची मराठी ही पोट भाषा उरण्याचा धोका आहे. सरकार आणखी एक लबाडी करून आपल्याला सांगतं मराठी सक्तीचीच केलेली आहे. मराठी कितवी भाषा म्हणून सक्तीची केली आहे हे सरकारने आपल्याला सांगितलं नाही. काही ठिकाणी दुसरी भाषा, काही ठिकाणी तिसरी भाषा, काही ठिकाणी चौथी भाषा. इथे सीबीएसई, आयसीएसई बोर्डाच्या शाळा असतील, अनेक राजकीय नेत्यांच्या पण असतील. मी सामान्य कार्यकर्ता आहे, पण सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना या लोक पाहत असतील तर माझी विनंती आहे, बाकी काहीही गुन्हे तुम्ही करा पण इंग्रजी माध्यमाच्या शाळा काढण्याचे गुन्हे करू नका.
एखाद्या राज्याची संस्कृती संपवून टाकणारा तो गुन्हा आहे. या सीबीएसई आयसीएसईच्या शाळांमधनं मराठी अजिबात शिकवलं जात नाही आणि जिथे शिकवलं जातं तिथे तिसरी किंवा चौथी भाषा म्हणून शिकवलं जातं. आणि आता सरकार असं म्हणतंय तिथे तीन भाषा आहेत म्हणून मराठी माध्यमाच्या शाळेत पण तीन भाषा असायला पाहिजेत. या पद्धतीनं जर भाषेची सक्ती झाली तर मराठी मुलांना आत्ताच्या घडीला सहावी सातवीत गेलेल्या मराठी मुलांना हिंदी आणि मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा सुद्धा नीट येताना दिसत नाहीत. तिसरी भाषा जर आली तर आणखी गंभीर परिस्थिती होईल, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आज आपण या सगळ्या मोठ्या प्रशिक्षणाच्या किंवा मनोगताच्या संवादाच्या कार्यक्रमामध्ये एकत्र आलात. एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे नवीन वर्षाच्या स्वागत यात्रा निघतात. या नवीन वर्षाच्या स्वागत यात्रा ह्या मराठी नववर्षाच्या न राहता हिंदू नववर्षाच्या होऊन बसलेल्या आहेत. इथल्या मिश्र समाजाला माझी विनंती आहे की किमान मीरा भाईंदरमध्ये जी नवीन वर्षाची यात्रा निघेल ती सर्व भाषिक मराठी माणसांची नव्या वर्षाची यात्रा निघेल एवढा तरी आपण प्रयत्न करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मला कल्पना आहे की आपण सपकाळ साहेबांचं मनोगत ऐकायला थांबलेले आहात, पण राजकीय पक्षाचे लोक किमान त्यांचा प्रांताध्यक्ष नंतर बोलणार आहेत म्हणून तरी तज्ज्ञांचं ऐकून घेतील, अभ्यासकाचं कार्यकर्त्याचं ऐकून घेतील, अशा प्रकारची भावना मनात ठेवून मी थोडं मोकळेपणाने बोललोय आणि ते स्वातंत्र्य सपकाळ साहेबांनी आणि मुझफ्फर हुसेन यांनी मला दिलं. मी त्यांचाही मनपूर्वक आभारी आहे. जय हिंद, जय मराठी, जय महाराष्ट्र.